नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. आज दिनांक एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी नांदुरा नगरपरिषद निवडणूक दोन हजार पंचवीस प्रभाग दोन अ मधून सुवर्णा पहेलवान इंगळे अपक्ष उमेदवार सेवेचे व पतींच्या अपूर्ण स्वप्नपूर्तीचे भावनिक आवाहन. नांदुरा येत्या दोन डिसेंबर रोजी होणाऱ्या नगरपरिषद सार्वत्रिक निवडणुकीत प्रभाग क्रमांक दोन अ मध्ये राजकीय समीकरणांना वेगळीच दिशा देत माजी नगरसेविका श्रीमती सुवर्णा दिगंबर पहेलवान इंगळे यांनी अपक्ष उमेदवारी जाहीर केली असून त्यांनी मतदारांशी एक मनोगत व्यक्त करत भावनिक निवेदन प्रसिद्ध केले आहे. अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर माध्यमांशी बोलताना त्या म्हणाल्या की, प्रभागातील गोर गरीब, कष्टकरी, दलित, वंचित तसेच सर्वसामान्य घटकांचे प्रश्न माझ्या कार्यकाळात प्राधान्याने हाताळले. शासनाच्या योजनांचा लाभ खऱ्या गरजूंपर्यंत पोहोचवण्यासाठी सत्ता हेच साधन आहे आणि या भावनेतूनच मी अपक्ष म्हणून आपल्यासमोर उभी आहे. यावेळी त्यांनी आपल्या पतींच्या आठवणीने वातावरण भावूक केले. माझे पती स्वर्गीय दिगंबर लक्ष्मण इंगळे पहेलवान यांनी कधीही जाती पातीचे राजकारण केले नाही. त्यांच्या स्वच्छ व तटस्थ कार्यपद्धतीमुळे आपण त्यांना वारंवार सत्तेत स्थान दिले. त्यांचे विचार, त्यांची सेवा आणि लोकाभिमुखता आजही माझ्यासाठी प्रेरणादायी आहे, असे त्या म्हणाल्या. पतींच्या अकाली निधनानंतर समाजाने दिलेल्या पाठिंब्यामुळे आपण पुन्हा उभे राहत असल्याचे त्यांनी नमूद केले. त्यांच्या जाण्यानंतर मी खचून गेले होते, पण समाजातील सर्व स्तरातील लोकांनी मला आधार देत पुन्हा पुढे जाण्याची ताकद दिली, असे त्यांनी सांगितले. आपल्या प्रभागातील विकासकामांची सातत्यता राखण्यासाठी आणि पतींची अधुरी स्वप्ने पूर्ण करण्यासाठीच आपण अपक्ष म्हणून निवडणूक लढवत असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. मतदानाच्या दिवशी कपबशी या निवडणूक चिन्हावर विश्वास दाखवावा, असे आवाहनही त्यांनी मतदारांना केले. आपल्या आशीर्वादाने मला प्रचंड मतांनी विजयी करून प्रभागातील सेवाकार्याची धुरा माझ्यावर सोपवावी. कपबशीवरील तुमचे प्रत्येक मत माझ्या पतींनी सुरू केलेल्या विकासमार्गाला बळ देणारे असेल, असे भावनिक आवाहन करत त्यांनी आपल्या प्रचाराची सुरुवात केली. अपक्ष उमेदवार, प्रभाग क्र. दोन अ, निशाणी कपबशी, श्रीमती सुवर्णा दिगंबर पहेलवान इंगळे.